पुतळा जो परत तयार करण्यात आला तो पाहायला आलो पाहणी नाही पाहायला आलो इथे मला हा पुतळा ज्याने घडवला ते आमचे कलावंत अनिल सुतार अनिल सुतार साहेब मला भेटले मला अजून एक आनंद झाला हा पुतळा पाहिल्यानंतर खरा महाराजांचा पुतळा कसा असावा व भविष्यात जर उदाहरण द्यावं लागलं तर मालवणच्या या पुतळ्याचं द्यावं लागेल एवढा सुबक सुंदर देखना असा हा पुतळा आहे आणि म्हणून प्रथम मी सुतार साहेबांचे मी आभार मानतो की त्यांनी पुतळ्याचं काम घेतलं यशस्वीरित्या ते केलं आणि उद्या मुख्यमंत्री पाहणी करायला येत आहेत पूजन करायला येत आहेत आता साहेबांशी आम्ही चर्चा केल्यानंतर महाराजांच्या पुतळ्यालगतचा परिसर कसा असावा तसं एक ते प्लॅन देत आहेत एक तर या भिंतीची उंची कमी करून महाराजांच्या पुतळ्याकडून चारी बाजूला समुद्र दिसावा तीन बाजूला असं आम्ही भिंत उंची आम्ही त्याची कमी करायचा प्रयत्न आहे आणि एक एकतर समुद्रातून बोटी पुतळ्यापर्यंत याव्या तिथे जेटी असावी आणि बाकीचा परिसर अतिशय सुंदर लँडस्केपिंगनी केला जावा असं कलेक्टर म्हणजे राज्य सरकार आणि आम्ही लोकप्रतिनिधी मिळून मालवणकरमुळे आम्ही हे सुशोभीकरण पुतळ्याच्या आजोबाचं करायचा निर्णय घेतला आहे आणि म्हणून एकंदरीत आजची सुतारसाहेबांची भेट ही मार्गशन स्वरूपात अतिशय अतिशय उपयुक्त आणि भविष्यात या मालवणची शोभा वाढवण्यासाठी योग्य ठरणार आहे त्यांचे आभार आणि तुम्ही चांगल्या कामाचं साठी हा जो प्रसंग आहे हे आमचे इंटरव्ह्यू आहे लोकांपर्यंत पोचवावं यानंतर राजकीय प्रश्न विचारू नये असं मला वाटतं घ्या परदेशात भरारी तेही सर्वसामान्यांना परवडणारी एक रुपया भरा आणि थायलंड मध्ये फिरा सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर पूर्ण पाच दिवसांच पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये पॅकेज मध्ये विमान प्रवास हॉटेल ब्रेकफास्ट ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा संपर्क डबल सेवन सिक्स सेवन नाईन एट नाईन एट नाईन एट